नात्यामध्ये लग्न करताय किंवा मग नात्यामध्ये लग्न जमवताय तर ही बातमी नीट पहा, कारण नात्यातलं लग्न त्या जोडीदारांना भविष्यात अडचणीचं ठरू शकतं. पहा हा स्पेशल रिपोर्ट.
नात्यात लग्न करताय? सावधान. अनुवंशिक आजाराचा मोठा धोका. मुलं होऊ शकतात थॅलेसेमियाचे शिकार. मामाची मुलगी, आत्याचा मुलगा किंवा जवळच्या नात्यांमध्ये अनेकदा लग्न ठरवलं जातं. अनेकदा लहानपणापासूनच नात्यातच जोड्या ठरवल्याही जातात. महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचवीस टक्के विवाह हे जवळच्या नात्यांमध्येच होतात. मात्र जवळच्या नात्यांमध्ये लग्न केलेल्या जोडप्यांना होणाऱ्या अपत्यांमध्ये अनुवंशिक आजारांचं प्रमाण जास्त आहे.
नात्यामध्ये लग्न झाल्यानंतर बाळ तृतीयपंथी जन्माला येणे, त्यामध्ये स्पेशली काय होतं की जर तो मुलगा असेल आणि त्यामध्ये मुलासारखे हार्मोन कमी असतील तर ते मुलगा प्लस मुलीचे दोन्हीचे पण त्यात लक्षणे आढळतात.
नात्यातल्या लग्नामुळे जन्माला येणाऱ्या बालकांना गतिमंदपणा किंवा सिकल सेल, हिमोफेलियासारखे दुर्मिळ आजार होऊ शकतात. गर्भामध्ये मेंदू आणि मज्जारज्जूंमध्ये व्यंग यातून बाळाचं डोकं तयार न होणं, मणक्यामध्ये फट असणं अशा समस्या सुद्धा निर्माण होऊ शकतात. हृदयात जन्मतःच व्यंग, अन्ननलिका तयार न होणं, अन्ननलिका आणि श्वसननलिका जन्मजातच जोडली गेलेली असणं, बहिरेपणा, अंधत्व, दुभंगलेले ओठ, टाळू, गर्भपात, गर्भाची वाढ मंदावणं आदींना सामोरं जावं लागू शकतं. जवळच्या नात्यामध्ये लग्न करण्याचं प्रमाण जास्त असलेल्या समाजामध्ये थॅलेसेमियाचं प्रमाण अधिक आढळून आलेलं आहे. दोन मायनर थॅलेसेमियाग्रस्तांनी विवाह केला तर जन्माला येणारं मूल हे थॅलेसेमिया मेजर राहण्याची शक्यता असते. अशा मुलांना दर महिन्याला रक्त द्यावं लागतं. नात्यामध्ये लग्न केल्यानं हार्मोन्सचे दुर्मिळ आजार होऊ शकतात.
हृदयाचे वेगवेगळे प्रॉब्लेम, हृदयामध्ये होल असणे, हृदयाचे वेगवेगळ्या ॲनामोलीज म्हणजे हृदयाचे जे रक्तवाहिन्या ज्या प्रकारे जुडायला पाहिजे नॉर्मली त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारे जुळणे, तसेच मणक्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम, मणक्यामध्ये होल असणे किंवा मणका कमी डेव्हलप होणे, ब्रेनमधले वेगवेगळे प्रॉब्लेम, ब्रेनमध्ये होल असणे किंवा ब्रेनची कमी डेव्हलपमेंट, तसेच I Q कमी असणे, असे अगण्य आजार आहेत की जे जवळच्या नात्यात लग्न झाल्यामुळे होऊ शकतात.
नात्यात लग्न केल्यास होणाऱ्या अपत्याला आजार होतोच असं नाही, पण अपत्यांना विविध आजारांचा धोका होण्याची शक्यता मात्र जास्त असते. त्यामुळे भविष्यातला धोका लक्षात घेऊन नात्यात लग्न टाळलेलंच बरं असा डॉक्टरांचा सल्ला आहे. Madhav Savargave, Saam T V news, Chhatrapati Sambhajinagar.